जय भवानी, जय शिवाजी. हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
झेंडे आहेत का अजून?
राहू दे, अवघड असेल तर राहू दे, लावले असतील.
काढ ना, काढ ना, झेंडे घे ना, झेंडे घे ना हातात लवकर.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा Maharashtra नवनिर्माण सेनेचा. हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित अमित साहेब ठाकरे यांचा, छत्रपती जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय यांचा, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
टायगर व्हॉइस कोण आहे? सुनील आहे? हा, याला पुढे घ्या. ये भाई, पुढे तू बातम्यांमध्ये दिसशील लवकर ये. पुढे पुढे पुढे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्र
सर, काय ब- मुंबईला निघालात, कशा प्रकारे आज ताकद दिसणार आहे, काय म्हणाल?
नाही, या Maharashtra मध्ये चाळीस वर्ष एकच मैदान एकच नेता म्हणून आदरणीय बाळासाहेबांनी शिवतीर्थ गाजवलं होतं आणि त्यानंतर या Maharashtra तल्या मराठी माणसासाठी आणि समस्त हिंदू जनतेसाठी गेली काही वर्ष ह्याच शिवतीर्थावर बाळासाहेबांचा वारसा खऱ्या अर्थाने चालवणारे म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची राजगर्जना ऐकायला नवी मुंबई मनसेच्या माध्यमातून हजारो Maharashtra सैनिक आज शिवतीर्थावरती दाखल होणार आहेत.
काय म्हणाल, मनसेची नेमकी भूमिका काय राहणार आहे? गेल्या काही दिवसापासून बीजेपीबरोबर जवळीक वाढलेली होती.
आणि मला असं वाटतं की साहेबांना नुसतं भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना नाही, काही वर्षांपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सुद्धा नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी भेटायला येत असतात. त्याच्यावरून कुठलीही भूमिका ठरवण्यापेक्षा Maharashtra सैनिक म्हणून आमच्या मनात कायम हेच असतं, राजसाहेब ठरवतील ते धोरण आणि साहेब बांधतील ते तोरण. त्यामुळे त्या अर्थाने आज साहेब जी काही भूमिका घेणार आहे त्याला Maharashtra सैनिक म्हणून आम्ही कायम सोबत होतो आणि राहणार आहोत. Maharashtra च्या हिताचं आणि इथल्या हिंदू जनतेच्या हिताचा निर्णय आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून निश्चित होईल.
मनसेने लोक मग कुठल्याही ती मग पद्धत कुठली असावी?
बघा, निवडणुका ह्याचसाठी फक्त राजसाहेब म्हणाले ज्यावेळी पक्ष स्थापनेच्या वेळी की फक्त मी पक्ष काढलेला नाही आहे आणि वरचे चार राजकीय पक्ष याच्यापेक्षा निश्चितपणे माझा पक्ष आणि या पक्षाची संस्कृती वेगळी असेल. मला वाटतं ती संस्कृती गेल्या अठरा वर्षामध्ये Maharashtra सैनिकांनी दाखवून दिलेली आहे. तो कोविडचा काळ असो किंवा कुठलाही काळ असो, Maharashtra सैनिक सातत्याने Maharashtra तल्या जनतेसाठी रस्त्यावर राहिलात. निवडणुका येतात जातात, Maharashtra सैनिक लोकांसाठी तिथेच असतो. राजसाहेब ठरवतील त्या भूमिकेला आम्ही सोबत राहणार आहोत.